नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अबोली मात्र आता तिथे मदत घ्यायला आलेली असते, तेव्हा मात्र आता ते सचित राजेंच्या आत्म्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर मात्र सचित राजे म्हणतो की मला माहिती आहे मी तुझ्याशी खूप चुकीचं वागलो आहे, तुझ्याशी आणि अंकुश सोबत, परंतु मला फक्त तुला एक सत्य सांगायचं आहे, माझ्याकडे वेळ फार कमी आहे, मला तुझी मदत करायची आहे. तेव्हा अबोली म्हणते मला तुझ्या मदतीची गरज नाही, परंतु तो म्हणतो की नाही, जी बाई तुला सांगते आहे तू तिच्यावर विश्वास ठेवू नको, ती खोटं बोलते आहे. परंतु तेवढ्यात तो तिथून निघून जातो आणि अबोली खूप चिडते, कोण बाई, कसली बाई आणि काहीच कळत नाहीये मला तर, आणि असं म्हणून ती खूपच वैतागते. दुसरीकडे मात्र अंकुश जिथे गॅस वितरण असतं तिथे जातो आणि चौकशीसाठी तिथे गेल्यावर मात्र तो सांगू लागतो की हे व्यक्ती तेच आहे का, फोटो वगैरे दाखवतो. तेव्हा तो म्हणतो हो हे काका तेच आहे, तर या कंप्लेंटवर तुम्ही ॲक्शन का घेतली नाही आणि असं विचारत आता अंकुश त्याचं थोबाड फोडतो. तेव्हा आता तो म्हणतो पण झालंय काय साहेब एवढं, तर अंकुश म्हणतो तुमच्या या निष्काळजीपणामुळे एका महिलेचा जीव गेला आहे आणि तुमच्यासारख्या कामचुकार लोकांना खरं तर तुरुंगात डांबायला पाहिजे आणि असं म्हणून आता तो त्या व्यक्तीची चांगलीच अक्कल ठिकाणावर आणतो. इकडे मनवा आणि अबोली मात्र त्या पत्त्यावर आलेले असतात आणि अबोली विचार करते की हा कुठला एरिया आहे, इथे आपल्याला त्यांनी हा पत्ता दिला. तर मनवाचं लक्ष जातं आणि मनवा तिथे बोर्ड वाचते, तिथे स्मशानभूमीचा बोर्ड लिहिलेला असतो आणि हे ते अबोलीला दाखवते. त्यामुळे अबोली अजूनच विचारात पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सुप्रियाला मात्र आता ती स्मशानभूमीकडे जाताना बघते, तर तेव्हा मात्र आता ती तिचा पाठलाग करत अबोली सुद्धा स्वतः स्मशानभूमीकडे जाते. इकडे मात्र ती अंकुशला फोनवर सांगते की मला खात्री आहे की हिनेच तिच्या बहिणीचा खून केलेला आहे, सुप्रियानेच. अचानक सुप्रिया गायब होते, तर ही कुठे गायब झाली असं अबोली म्हणू लागते. तेवढ्यात एक माणूस तिथे येतो आणि तो म्हणतो की तुम्ही इथे काय करता आहे, तेव्हा ती म्हणते इथे सुप्रिया आली होती ना. तर तो म्हणतो इथे फक्त प्रेतांशिवाय दुसरं कोणी येत नाही. त्यामुळे अबोली अजूनच घाबरते, नक्की सुप्रिया माणूस आहे की कोण आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.